हाय फ्रेंड्स, चला आज रविवार स्पेशल आपण आज आळणी मटण बनवणार आहे, आळणी चिकन बनवणार आहे.
काय उकड उकड म्हणायची उकड.
हे बघा गावठी कोंबडीचं चिकन आणलंय. तर चूल पेटून घेते आता. आज मला चूल बिल पेटून द्यायची तर आज बसल्या दाढी करीत तिकडं. आज मातीच्या भांड्यात बनणार आहे, पितळ्याच्या भांड्यात नाही बनणार आज. ते भांड मस्त बसत आहे, इट काढली तरी मी. कांदा चिरून घेते त्यासाठी. गरमीचा मसाल्याचा खा भाजी खाऊच वाटा नाही, गरम मसाला ती.
हे बघा पप्पा दाढी करताय इथं. दाढी करतील आणि मग आंघोळीला जातील. तोपर्यंत मम्मी इथं भाजी बनवते. हम्म.
आता गरमीचे दिवस आहेत तरी आठ वाजले की ऊन लागत आहे.
ऊन पडलेले गरम होते.
हा लय ऊन लागत आहे. महिना पुढचा महिना तर गरमीचा जास्त कड कडक जाईल.
हम्म.
बघूला तापलंय आता, तेल टाकून घेते थोडं. कढीपत्ता टाकते. धूर लागतोय, त्या जाळ दिसतोय का आतमध्ये?
दिसतोय थोडासाच आहे पण. हे बघा आमचा खंडा एकदम खाऊन पिऊन झोपलाय आता. आणि इथं मांजर बघा आमचं खातंय अजून. ह्यांच्यासाठी पण पप्पा आणत असतात चिकन मटन काय आणलं ना तर असं ह्यांच्यासाठी.
त्याला आणून ठेवलं, याला आणून ठेवलं खायला ते.
हम्म. पप्पांची दाढी झाली आता काढून. आहे ना त्याच्यामध्ये आहे.
गवऱ्या टाकल्या त्या पेटाला.
चुलीला जाळच नाही लागलंय. लाकडं घेते मम्मी थोडं.
अगं ते नुसत्या गवऱ्या टाकल्यात, त्या गवऱ्या सोबत हे मोठाले लाकडं टाकले ते पेटा नाही.
म्हणला जाळ लागला का लय धडा धडा लागल, नाही तर आता काहीच नाही. चूल पेटन चूल पेटली,
फायनली पप्पा चालत बघा आता चूल पेटवायला. मम्मी कोण तर नाही पेटली.
ते दूर झालाय काय जा फुका. त्याच्यात गवऱ्या टाकल्यात नाही नुसत्या. हे टाका ना पेट्रोल.
चूल पेटली बघा आता.
ही शेवगा ही फटक्यापट जळून जाईन बघ.
ती हलकं आहे शेवग्याचं, त्याला त्या वाळ्याच लागायला लागल्यात का म्हणून काय माहिती. नका लावते, बघूला बरोबर बसतंय.
बस आग बाहेर
मला ते लाकडाचं उलथान देता का आणून? लाकडाचं उलथान.
हॅलो,
तेल गरम झालंय, कांदा टाकून घेते आता थोडा. आपले मिडियम साईजचे एक दोन कांदे घ्यायचे. टायवेल पण आणा येतानी, टायवेल आणा, टायवेल घाम येतोय पुसायला. धुवून घेते आता. बारकेले अख्खी एक कोंबडी आणली.
त्याला धूप असं आणू, धूप आणू
हा आणा तसंच भाताच आहे.
भाताच आहे.
हा ते इस्टीलचं उलथान लय खडा खडा वाजत आहे त्याच्यात,
ते फुटत असते.
फुटत नाही ते. त्या तिकडे आपण पत्र्यातच फुल घालू बाई आता. इथं ना लय ऊन लागत आहे अहो. तिथं तिथली तिथं जवळ बी होईल सामान बिमान घ्यायला.
बरं तिथं ते टेबल उभा करू
तिला खायला नाही टाकलं अंड्याला.
टाकलेले बघ. थोडा पेंडा सुकन वल दिवसभर काल होतं ना, थोडं सुकन वल
आज काय धूर माझ्याकडे येतोय, तिकडं जायचं तर.
हवा जिकडे जाईन तिकडे असते का.
बघ आता कांदा लाल झालाय, चिकन टाकून घेते त्यात आता. आज बिना मसाल्याचं बनायचंय पवार साहेबांना. पवार साहेबांना मसाला खाल्ल्यावर त्रास होतोय लय. हळद टाकते थोडी, थोडी टाकते बाहेर काढूक लागेल. हा मीठ टाकून घेते थोडं चवीनुसार.
तर कुणी आळणी म्हणतं, कुणी तेला मिठातलं म्हणतं. आज तेला मिठातलंच करायचंय आम्हाला खाली चिकन.
कोणी उकड बनत.
हा उकडच उकड
हा उकड करून खायची खाल्ले बस, त्याने त्रास होत नाही.
उकड आणि बाजरीच्या भाकरी, ज्वारीची भाकर लय मस्त लागते त्याच्यात.
तर टमाटर नाही सांगितलं मग दोन टाकायचे टमाटे मस्त.
नाही का टाकायचं का? टमा एकच आणा टमाटर, बस झालं एकच. एक टमाटर टाकीणार आहे कापून वरून. नाहीत का खात तिखट खात नाहीत, मग त्याला आपण उकड मधलं काढून भाक भाकर चुरून देतो. किती चवदार लागत ते.
त्याला तुडी तुडी घेते.
हे बघा टमाटा आणलंय.
आता तिला ते दोन्ही कोण बांधितात तेव्हा बरोबर राहते. आता ते चारा नुसता पायाखाली तुडू तुडू घ्यायला लागली. तिला अशी दावण असती का मग त्या दावणीत बरोबर ती बसली असती. दावण नाही ती जागा जाग्यावर मिरती. हे बघा एक टमाटर टाकून घेणार आहे. आता शिजायसाठी पाणी टाकून घेते थोडं. भाकर खायची ना म्हणून पाणी जास्त टाकले. मिरची पावडर टाकू थोडी, घ्या ना. त्यांना मसाला नगच म्हणायला लागले तर लहान बाळावर.
आता एवढं भारी लागतं ना, एक भाकर मस्त खायला आरामशीर.
पाणी पिते आपण.
ते बघ मम्मी काय करते आता, बघूलेच पाणी पिते टाकी.
त्यात नाही टाकायचं आता. कढीपत्त्याला माझ्या कुणी पाणीच टाकीत नाही, सगळ्या सुकून चाललाय देऊ.
हे बघा आता.
बारकाले बारकाले चक्कू यायला लागले. बारकाले चक्कू यायला लागले तर याला बारा महिने फळ येत आहे चक्कूला.
हम्म.
बरेच आलेत बारकाले बारकाले. लय गोड लागत आहे आमचा चक्कू साखऱ्यावानीच. चला भाजी शिजली का बघते. चिकन तर शिजलंय आता, पण हरावर राहून देते थोडा वेळ, मग आपण जेवून घेऊ. गवऱ्या टाकल्या त्या पायाला पोळायला लागले खाली. यात पाणी टाकलंय का
टाकले
थोडंच आहे का?
मग दोन दोन टाकलं.
माझे पाय सुजायला लागले, हे असे पाय सुजायला लागले. ते काय व्हायला लागले काय माहित पायाला. हे बघ, हे बघ, हे बघ, किती सुजले पाय, हे बघ. असं दाबलं की खडा पडतो. काय झालंय काय नाही काय माहिती, माझ्या लय पाय सुजायला लागले. हे साईडला बी सुजले. त्यांचं नुसतं टोपीच असतंय, अशी टोपी धुवा तशी टोपी धुवा. मशीन मध्ये त्याची घडी खुलते मग इस्त्री
हे बघ, हे धुवायला टाकले का असेच बुरुस मारायचे, साबण लावायचे असे चांगले. वॉशिंग मशीन मध्ये बघ अशी पुरी नरम होऊन जाते.
आहो ती का
वॉशिंग मशीन घेतली का हाताने कपडे धुवायला घेतली का काय?
हा मग वॉशिंग मशीन धुवा, पण दुसरे कपडे खाली टोपी ती बघ, ती पुरी चुरगळून गेली बघ अशी.
कवा माझ्या बघा ना कसे पाय सुजते. नुसते पाय सुजले. नुसतं काम राहा, हात देऊन उभा राहा, पण म्हणू नका दवाखान्यात चल.
अगं चला सीता दाखवून आता किती गरमी, गोळ्या कशा अजून तकलीफ. थंडीच्या मोसमीमध्ये मग गोळ्या चालू केल्या का जरा बरं वाटेल. आता भाजी बिजी खाल्ली तर तकलीफ होती किती गरम. आणा जेवण, चला मला भूक लागलेली.
आणा चटई ती घ्या. चल.
ते बघा आता पसारा घ्यायला चालेत जेवायचा.
काय चप्पल गरम झाली काय बाया? हे काय लागलंय का बघा तिला असं कलर वाणी? कवा? हे असं कलर वाणी काय लागली बघा ती?
तुम्हाला पण तुम्ही भांडे धुतात.
अगं, गं, गं, गं. हे गरम पाण्यात चटईवर मांडी वाटतं ते. चटईचं लागलंय. हे कपडा द्या खिडकीवरचा, किचनवरचा कपडा.
रेडी?
हा आता मस्त झाली आपली भाजी. घेते तिकडे जेवायला. आणि चटई घ्या ना एवढी.
अगं चटई घेतो.
ही भांडी आता नंतर नेईन.
जर
पप्पा चटई घेऊन येते ना आता आणि मम्मी मागून भाजी.
चप्पल घालून फिरायला लागली चटईवर.
मग आता काय करू, पाय पोळत्यात खाली तर चप्पल घालून फिरायला लागली.
चटई बी गरम झाली थोडी.
चटई बी गरम झाली. चला टाका फॅनच्या हव्याला बसू मस्त पैकी. चला आता भाकरी बिकरी घेऊन येते बाहेर.
बाबा चटई उगीच टाकली, किती गरम चटई लागली ती.
मग खालचं अंग वर करायचं तर तुम्ही उलटी टाकली वाटतं तिथं.
राहते होईना आता गार.
खालचं खाली ठेवलं, वरचं वरच ठेवलंय.
चला आम्ही जेवायचं सामान घेतो आता आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा आता ना हार पडलाय मस्त चांगला, दूध होतं ते दूध आता हारावर ठेवून देतो आम्ही.
हा ह्याच्यावर हारावर तापी ते दूध चांगलं.
त्याची दही बनवायची ना आम्हाला.
गव गवऱ्या टाकलेल्यात ना, तर मग गवऱ्याचा हार पडला तर तापण जेवण करूस तर मला दही बनवायचंय त्याचं. चुलीवर लय मस्त दूध तापत. आता वांगे पण होते भरीत करायला टाकले असते, पण मी ती याची काय म्हणते त्याला, ते टमाट्यावानी असतंय ना आत चिरलं की भोपळ्यावानी निघत आहे, त्याची भाजी काय केली
आपण वांगे हे करून नाही ठेवू शकत.
नको.
पप्पा कांदा कापतात ते बघा खाण्यासाठी जेवणासोबत.
चला बरं, मला भूकच लागली.
पसारा घेतला आम्ही बाहेर आता सगळ्या. मम्मीने बरोबर भोगलं नाही ठेवलं म्हणतात पप्पा. ते बघा आता पप्पा ठेवणार आहेत, हार बाहेर काढून त्याच्यावरती ठेवणार आहेत.
बरं चला जेवायला. पोळ्या त्या पन्नीने धरा ना पलीकडच्या
दारावर ठेवायची तावा तापत असते, तिने ठेवलं चुलीच्या वर.
आता तापण चांगलं.
आता ताप
हे बघा ही वाली भाजी केली होती आणि चिकनची भाजी.
चिकनचं
चिकनची भाजी बिना मसाल्याचीच होती.
हे मला त्याचं नाव नाही बाय माहिती काय असतंय, तर ते असं टमाट्यावानी असतंय बघा, आणि चिरलं का ते भोपळ्या, हा दुधी भोपळ्यावानीच निघत चिरल्यावर.
दुधी भोपळा समज, गोल दुधी, गोल गोल दुधी भोपळा.
चला सांगा जेवण कसं झालंय तर मस्त वणी. जेवणासाठी भात बनवलाय, भाजी आहे, ज्वारीच्या भाकरी आहे, चपात्या आहे, चिकन आहे, कांदा आहे. या जेवायला गरम गरम.
हम्म एकदम मस्त. जेवढे उकड छान झाले बिना मसाल्याचे एकदम मस्त. या जेवायला.
बाबा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, जेवण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Bye bye.
Bye.